S G T V नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, सासवड पालखी तळ म्हटलं की अ, माऊलींचा तळ. तर अ, या तळावरती चोवीस मे दोन हजार चोवीस पासून अखंड हरिनाम सप्ताह गाथावाचक सोहळा, पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्याविषयी काही भाविक आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय सांगाल?
रामकृष्ण हरी सर्वांना. संपूर्ण महाराष्ट्रभर यावर्षी श्री तुकोबाराय यांचा वैकुंठगमन सोहळा तीनशे पंच्याहत्तरवा साजरा होत आहे आणि याचा औचित्य साधून आपल्या संत सोपानदेवांच्या समाधीने पावन झालेल्या पवित्र अशा या भूमीमध्ये हा सोहळा चोवीस मे ते एकतीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान होत आहे. आपल्या पुणे जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून भाविक वर्ग, सर्व वारकरी या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. भव्य दिव्य असा सोहळा आपल्या सासवड नगरीमध्ये होणार आहे. आजपर्यंत सासवड नगरीमध्ये असा सोहळा झालेला नाही. अशा हा भव्य दिव्य सोहळा, या सोहळ्याची उंची फार मोठी असणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे नामवंत कीर्तनकार आहेत अशा कीर्तनकारांची कीर्तन सेवा दररोज सहा ते आठ या वेळेमध्ये होणार आहे. त्याचबरोबर श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरवा वैकुंठगमन सोहळा असल्यामुळं दररोज श्री गुरु श्री माऊली महाराज कदम यांच्या मुखातून तुकाराम महाराजांचं चरित्र ऐकण्याची संधी सर्व वारकऱ्यांना मिळालेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातून फार मोठे वारकरी या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत.
अ, तुकोबा तुकोबा महाराजांच्या अ, पादुका हेलिकॉप्टरने आणणार आहेत, त्याविषयी काय सांगाल?
आपल्या पुण्यातील एक भाविक संजय बालवडकर यांनी ही हेलिकॉप्टरची जबाबदारी घेतलेली आहे. देहू या संस्थांवरून देहू ते सासवड या ठिकाणी तेवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पवित्र अशा पादुका हेलिकॉप्टरने सासवड या ठिकाणी येणार आहेत आणि बरोबर पाच वाजता सासवड या ठिकाणी या पादुका आल्यानंतर सासवड नगरीमध्ये या पादुकांची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. या पादुकांची मिरवणूक सासवडमध्ये काढल्यानंतर संत सोपानदेव महाराजांच्या समाधी मंदिरात या पादुका येऊन त्या ठिकाणी दर्शन होणार आहे. सोपानदेवांचं दर्शन घेऊन या पादुका जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पादुका परत या आपल्या सोहळ्याच्या ठिकाणी येणार आहेत. भव्य दिव्य अशी मिरवणूक, या मिरवणुकीमध्ये हत्ती, उंट, त्याचबरोबर आपली वारकरी मंडळी असतील, एवढ्या मोठ्या भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये ही मिरवणूक सासवड नगरीतून होणार आहे. याचाही सर्व भाविकांनी लाभ घ्यायचा आहे. तेवीस तारखेला पाच वाजता ही मिरवणूक होणार आहे.
अ, धन्यवाद.